नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीचे गौरव हनीफ बागवान यांना सर्वोत्कृष्ट पत्रकार तर अरबाज बागवान यांना सर्वोत्कृष्ट सोशल मीडिया मॅनेजर पुरस्कार. बोरी ता. जिंतूर येथील पत्रकारिता आणि डिजिटल माध्यम क्षेत्रात आपल्या मेहनत आणि प्रामाणिकतेने वेगळा ठसा उमटवणाऱ्या हनीफ बागवान आणि अरबाज बागवान या दोघांचा नुकताच भव्य सत्कार करण्यात आला. आपल्या कर्तृत्वाच्या बळावर गावाचे नाव राज्य पातळीवर उजळवणाऱ्या या दोन सुपुत्रांचा गौरव संपूर्ण परभणी जिल्ह्यासाठी अभिमानास्पद ठरला आहे. मुंबई येथे पार पडलेल्या न्यूज 1 इंडिया या राष्ट्रीय सॅटेलाइट चॅनलच्या महाराष्ट्र कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित विशेष सोहळ्यात सर्वोत्कृष्ट पत्रकार म्हणून हनीफ बागवान तर सर्वोत्कृष्ट सोशल मीडिया मॅनेजर म्हणून अरबाज बागवान यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी चॅनलचे मुख्य संपादक श्री अनुराग चड्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रविकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्राच्या मुख्य रिपोर्टर फिरियल सय्यद मॅडम यांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. हनीफ बागवान यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात वेळप्रसंगी निर्भीड भूमिका घेत समाजहिताचे विषय मांडले आहेत, तर अरबाज बागवान यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून योग्य आणि प्रभावी माहिती प्रसारित करून जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. त्यांचे हे योगदान समाजासाठी दिशादर्शक असून त्यांच्यावर आज सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.